नमस्कार, मी आता टमाट्याची चटणी बनवते आहे कोळंब्या टाकून. तर मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला मी तुम्हाला दाखवते साहित्य. बघा, टमाटे आहेत, दोन ते चार टमाटे आहेत, एक कांदा, लसूण, कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या दोन मिरच्या, हे कोळंब्या. पहिले मी यांना भुजून घेणार कोळंब्यांना. अगदी छान लागते भाकरीसोबत, पोळीसोबत भुजून घ्यायचे. बघा भुजून झालेले आहेत. आता मी काढून घेते त्यांना. आता कांदे टाकते आहे. कांद्यांना बी मस्त होऊ द्यायचं. हे बघा, त्यांना थोडे थोडे बारीक काटे राहतात, ते मी याच्यात काढून घेते. ते तोंडामध्ये लागत नाही मग. बघा मस्त करून घ्यायचे. बघा कसे काटे निघाले बारीक बारीक. हे बघा मस्त निघाले. असे वरवरचे टाकून घ्यायचे. बघा ते त्यांचे असे काटे निघतात, ते काढून घ्यायचे, खलबत्त्यात काढून घ्यायचे. बघा यांना बाजूला ठेवून द्यायचे. मी आता तेल टाकते कांद्यांमध्ये.
साडेतीन पया टाकलेले आहेत तेलाचे. गॅस फुल करते आहे. लसूण होऊ द्यायचे कांद्यांमध्ये लाल. बघा या तेलामध्ये चांगले होऊ द्यायचे. परत द्यायचे मिरच्या मिरच्या होऊ द्यायचे चांगले. पा कोथिंबीर टाकायचं, थोडीशी हळद, तिखट अर्धा चम्मच तिखट टाकायचं कोरडं, एक चम्मच मीठ चवीपुरता. बघा पाच ते दहा मिनटं होऊ द्यायचे. बघा छान झालेले आहे. पाच दहा मिनटं होऊ द्यायचं आणि मग गॅस बंद करायचं.
बघा किती छान झालेली आहे. तर मी आता गॅस बंद करते आहे. बघा कसे झणझणीत मस्त वास येतोय. तर मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लय भारी. बाय.